काळे, सांडभोरवाडी काळूस गटाचं या ठिकाणी मी काम पाहत आहे. माझ्या राजकीय आयुष्यामध्ये मला या ठिकाणी जिल्हा परिषदच्या माध्यमातून काम करताना अनेक चांगले अनुभव माननीय खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या सहवासात आल्यापासून आलेले आहेत. गेले पाच वर्षापासून मी आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या सहवासात आल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं या ठिकाणी प्रशासकीय काम कसं करावं आणि जनतेच्या माध्यमातून जनतेला बरोबर घेऊन गावची ग्रामपंचायत असेल, सर्व ज्येष्ठ मंडळी असतील आणि अनुभवी मंडळी आणि प्रशासनाची सांगड कशा पद्धतीनं घातली पाहिजे याचे जे ज्वलंत उदाहरण म्हणजे खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील आहे. गेले अडीच वर्षापूर्वी मी शिवसेनेत स्वतःहून माझ्या सर्व सहकाऱ्यांसहित प्रवेश केला आणि प्रवेश केल्याच्या नंतर खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी त्या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून जिल्हा परिषदला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी तिकीट दिलं आणि त्याचबरोबर या ठिकाणी खेड तालुक्याचे आमदार सुरेशभाऊ गोरे आणि दोघांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आणि शिवसेना पक्षाच्या माध्यमातून मी जिल्हा परिषद निवडणुकीला सामोरे गेल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं शिवसेना काय असते आणि शिवसेना पक्षातील तळागाळातील कार्यकर्ते कशा पद्धतीनं काम करतात आणि कशी साथ देतात याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे सख्या भावापेक्षा सुद्धा जास्त काम या ठिकाणी शिवसेनेच्या तळागाळातील कार्यकर्ता करताना मी पाहिलं आणि त्यामुळं शिवसेनेच्या माध्यमातून मी सर्व मतदारसंघातील मतदारांच्या जीवावर जिल्हा परिषद सदस्य झालो. परंतु त्यानंतर मतदारसंघाचं नियोजन करत असताना या ठिकाणी या मतदारसंघामध्ये पक्षांनी कधीही दबाव टाकला नाही आणि कायमस्वरूपीची सहकार्य आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी केलं. नियोजन करत असताना आमच्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी खासदार साहेबांकडून ज्या गोष्टी गरजेच्या आहेत, आमदार साहेबांकडून ज्या गोष्टी गरजेच्या आहेत आणि आमच्या जिल्हा परिषदच्या विविध योजनातून ज्या गोष्टी आम्ही करू शकतो, त्याचबरोबर जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून ज्या गोष्टी करू शकतो आणि पंचायत समिती स्तरावर माझ्यासोबत दोन पंचायत समिती सदस्य हे शिवसेनेचे असल्यामुळं सौभाग्यवती ज्योतिताई केशवराव आरगडे पंचायत समिती स्तरावरची कामं असतील आणि त्याचबरोबर सहयोगी असणाऱ्या पंच ग्रामपंचायतच्या चौदा वित्तायोगातील कामं असतील, ही अनेक कामं साखळी पद्धतीनं करण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. आणि हे सगळं करत असताना गेल्या दोन वर्षामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये, प्रत्येक गावामध्ये शिवसेना पक्षाच्या माध्यमातून खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी अनेक लोक खासदार साहेबांकडे जात असतात आणि त्यामुळं खासदार साहेब त्यांच्या अखत्यारीतली कामं ते करतात, परंतु जी कामं होत नाही ती लोकप्रतिनिधी या नात्यानं या ठिकाणी आम्हाला सांगण्याची जबाबदारी आमच्यावर टाकतात आणि ती जबाबदारी या ठिकाणी पार पाडत असताना प्रत्येक गावामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाचा, मग शिक्षणाच्या बाबतीत शाळेचं काम असेल, आरोग्याच्या बाबतीत उपकेंद्र असेल, प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, त्याचबरोबर पशुसंवर्धनचे दवाखाने असतील, अंतर्गत रस्ते असतील, चौकातलं कॉन्क्रिटीकरण असेल, लाईटची व्यवस्था असेल, हायमास दिवे असेल, वैयक्तिक लाभाच्या अपंगांना घरकुल असेल, अपंगांना विविध योजना असतील, वैयक्तिक अनुसूचित जाती जमातीच्या लोकांना यशवंत घरकुलमधून घरकुल असेल किंवा इतर वैयक्तिक लाभाच्या गोष्टी असतील, कृषी विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना या ठिकाणी विविध वस्तूंचा लाभ, त्यामध्ये शेती अवजारं आणि इतर सर्व गोष्टी असतील, वेगवेगळ्या प्रकारचं काम या ठिकाणी या मतदारसंघामध्ये उभं केलेलं आहे. आणि त्याचबरोबर पूर्वी प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून खासदार साहेबांनी आमच्या विभागामध्ये खूप मोठी कामं केली. त्यामधली ठराविक दोनच कामं, आमच्या तीनच कामं जिल्हा परिषद गटातली या ठिकाणी मी प्राधान्याने सांगतो की खेडपासून सुरू होणारा आमचा जो खेड बहिरवाडी रस्ता आहे त्यामध्ये खेडचा भाग, त्याचबरोबर सातकरस्थळ, कोहिंकरवाडी, पाडळी, काळ्याचीवाडी, बुट्टीवाडी, पांगरी, त्याचबरोबर बहिरवाडी आणि पापळवाडी या सात गावांना जोडणारा जो रस्ता आहे तो रस्ता प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून जर दादांनी त्यावेळेस आठ वर्षापूर्वी, नऊ वर्षापूर्वी तीन कोटी रुपये खर्च करून तो रस्ता जर पूर्ण केला नसता तर खऱ्या अर्थानं या ठिकाणी त्या भागाला जो न्याय मिळाला की ज्या एस टीला बहिरवाडीतून खेडपर्यंत यायला चाळीस मिनिट लागायची, तीच एस टी आता बहिरवाडीतून निघाल्यावर वीस मिनिटात खेडला येते. मला सांगायचं तात्पर्य एवढंच की प्रत्येकाचं डिझेल, पेट्रोल आणि वेळ वाया जो जात होता आणि शारीरिक त्रास जो रस्त्यामुळे होत होता तो जवळजवळ सात गावचा वाचला. त्यामुळे दादांनी नक्की विकास हा कोणत्या स्वरूपात करायचा होता हे लोकांना सांगणं आता गरजेचं आहे. कारण एक एक इतका सूक्ष्म विकास जर आज मुख्य रस्ता त्या ठिकाणी आमचा केला नसता तर त्या ठिकाणी आजही तो रस्ता कोणत्याही योजनेतून पूर्ण झाला नसता. आणि अशाच पद्धतीनं माझ्या जिल्हा परिषद गटातील त्या वाकी फाटा ते वाकी काळूस हा रस्ता त्यावेळेस प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून दादांनी त्या ठिकाणी पूर्ण केला आणि पूर्ण केल्याच्या नंतर सुद्धा त्या ठिकाणी आज तागायत तो रस्ता जर पी डब्ल्यू डीकडे गेला नसता तर त्या प्रधानमंत्री सडक योजनेतून दादांनी त्या ठिकाणी जो एस आरचा निधी असतो तो करून तो रस्ता दुरुस्ती केली असती. रस्त्याची आत्ताची जी परिस्थिती आहे त्यामध्ये सुद्धा आमदार सुरेश भाऊ गोरे यांनी बजेटच्या माध्यमातून दोन कोटी रुपये निधी टाकून ते काम सध्या सुरू आहे. त्याचबरोबर राजगुरुनगरपासून टाकळकरवाडीला जाणारा महत्त्वाचा रस्ता होता तो सुद्धा दादांच्या अगोदर प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून झाला होता, परंतु त्यावर टाकळकरवाडीजवळ मोठा पूल होणं गरजेचं होतं आणि त्या पुलासाठी सुद्धा दादांनी पंच्याहत्तर लाख रुपये प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी मंजूर करून तो पूल गेल्या वर्षीच त्या ठिकाणी पूर्ण झाला. आणि त्याचबरोबर प्रधान मुख्यमंत्री ग्राम सडक योजना ही या ठिकाणी राज्यामध्ये कार्यान्वित झाली आणि त्या माध्यमातून अनेक रस्ते या जिल्हा परिषद गटामध्ये चालू आहेत. एक जरेवाडीचा प्रलंबित एक रस्ता होता एक कोटी सदतीस लाख रुपये, त्याचबरोबर काळ्याचीवाडीपासून तर सौरांग्या डोंगर आणि बैरवाडी ठाकरवाडी बुट्टीवाडी ठाकरवाडी यांना जोडणारा जवळजवळ चार किलोमीटरचा रस्ता, त्यासाठी सुद्धा दोन कोटी शहात्तर लाख रुपये दादांनी दिले. त्या ठिकाणी एक ठिकाणी साकव पूल चुकून राहिला होता, त्यासाठी सुद्धा दादांनी डी पी डी सीच्या माध्यमातून स्वतःच्या निधीतून तीस लाख रुपये देऊन तो साकव पूल सुद्धा सध्या त्याचं काम चालू आहे. अशा पद्धतीनं अनेक कामं करत असताना या ठिकाणी मुख्यमंत्री सडक योजनेच्या माध्यमातून शिरोली फाटा ते साव मलगे वस्ती ते आपला याचा खरपुडी खुर्द खंडोबा मंदिरचा रस्ता त्या ठिकाणी मुख्यमंत्री सडक योजनेच्या माध्यमातून चालू आहे. राष्ट्रीय पेयजल योजनेच्या माध्यमातून सुद्धा शासनाचा पन्नास टक्के राज्य शासनाचा निधी आणि पन्नास टक्के केंद्राचा निधी या माध्यमातून माझ्या जिल्हा परिषद गटामध्ये जवळजवळ सतरा कोटीची राष्ट्रीय पेयजल योजनेची कामं मंजूर आहेत. मला सांगायचं तात्पर्य एवढंच की या जिल्हा परिषद गटामध्ये काम करत असताना पंचायत समिती, जिल्हा परिषद सदस्य, ग्रामपंचायती यांच्या माध्यमातून काम केलंच, परंतु ज्या राज्याच्या योजना आहेत त्या राज्याच्या मार्फत काही योजना केंद्रापर्यंत जातात आणि केंद्राच्या माध्यमातून निधी मिळवून देण्यासाठी दादांनी या मतदारसंघामध्ये राष्ट्रीय पेयजल योजनेच्या माध्यमातून असेल, प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून असेल आणि इतर शासनाच्या सर्व शिक्षण अभियानातून शिरोली गावासारख्या ठिकाणी दोन खोल्या चौदा लाख रुपयाच्या खोल्यांचं काम त्या ठिकाणी चालू आहे. अशा वेगवेगळ्या पद्धतीनं दादांनी आमच्या मतदारसंघामध्ये अनेक कामं करण्यासाठी मदत केलेली आहे. या ठिकाणी मला एकच सांगायचे की हे सगळं करत असताना काही ठिकाणी माझ्या मतदारसंघामध्ये खासदार म्हणून दादांनी परिपूर्णपणे आमच्या सर्वांशी समन्वय ठेवला. त्या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये काय गोष्ट गरजेची आहे, अडचणीची आहे हे आमच्यासारख्यांपर्यंत विचारून घेतलं आणि त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम केलं. मग याच्यापेक्षा दादांनी नक्की काय करायला हवं होतं? आणि आज लोक या ठिकाणी एवढं काम करून असं सांगतात की ही कामं जिल्हा परिषद सदस्याची हे आमदारांनी केलं, परंतु आमचे नेते आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील आहेत. एक कुटुंबामध्ये कारभाऱ्यांनी काम केलं तर ते सगळ्या कुटुंबाचंच काम होतंय. त्यामुळं कारभाऱ्यांनी केलं किंवा दुसऱ्या भावानी केलं किंवा तिसऱ्या भावानी केलं तरी ते काम शेवटी त्या कुटुंबाच्या माध्यमातूनच झालं असं लोक म्हणत असतात. त्यामुळं शिवसेना पक्षाचं हे जे कुटुंब आहे या कुटुंबाच्या माध्यमातून दादांनी काम जी आम्हाला सांगितली ती दादांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली आम्ही केलेली आहे. त्यामुळं या ठिकाणी आम्ही जे काम करतोय शेवटी आम्हालाही वाटतं की आमच्या मतदारसंघामध्ये खासदारांनी खूप मोठी मदत केलेली आहे, त्यामुळे खासदारांना त्यांच्या निवडणुकीमध्ये मदत करणं पंचायत समिती गटातून मताधिक्य मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. माझी सर्व मतदार बंधू भगिनींना नम्र विनंती आहे. या ठिकाणी या गटापुरतं आपण या ठिकाणी विशेष करून बोलत असताना शेवटी तुमच्याबरोबर आम्ही तुमच्या सुखदुःखात गावच्या कोणताही कार्यक्रम असेल किंवा कोणताही पक्षपात न करता या जिल्हा परिषद गटामध्ये आम्ही सर्वजण मंडळी काम करत आहोत. त्यामुळं कोण कार्यकर्ता कोणत्या पक्षाचा, कोणती ग्रामपंचायत कोणत्या पक्षाची हा विचार न करता गेले जवळजवळ पंचवीस महिन्याच्या कालावधीमध्ये आम्ही या सांडभोरवाडी काळूस गटामध्ये खासदार, आमदार विविध योजनाच्या माध्यमातून जवळजवळ चौसष्ट कोटी रुपयाची कामं मंजूर करून आणली. त्यातली काही कामं पूर्ण झालेली आहेत, काही चालू आहेत आणि काही आचारसंहितेच्या गर्त्यामध्ये अडकून ती नुकतीच आचारसंहिता संपल्याच्या नंतर चालू होणार आहे. मग भविष्यकाळामध्ये जर आपल्या गटामध्ये अधिकची कामं अजून करायची असतील, शेवटी हा जो सांडभोरवाडी काळूस गट आहे याच्यात मी पूर्वीच्या पदाधिकाऱ्यांवर टीका करणार नाही, परंतु पूर्वी या गटामध्ये काळूससारखं मोठं गाव असेल, भोशासारखं हायवेवर असणारं गाव असेल, शिरोलीसारखं हायवेवर असणारं गाव असेल, वाकीसारखी अनेक पुढारी असणारी गावं असतील आणि त्याचबरोबर वाकी खुर्द असेल, वाकी बुद्रुक असेल, त्याचबरोबर आमच्या खेडच्या चोवीस वाड्या असतील, अनेक पदाधिकारी या प्रत्येक गावात होऊन गेले. परंतु जो बॅकलॉग आहे विकासाचा आणि तळागाळातील लोकांची जी प्रलंबित कामं आहेत, वैयक्तिक लाभाच्या योजनासुद्धा अद्यापर्यंत कोणाला अद्यापर्यंत माहीत नव्हत्या, परंतु हे सगळं काम करण्यासाठी आम्हाला दादांचं सहकार्य मिळालेलं आहे. त्यामुळं दादांना जर आता आपण सर्वांनी भरघोस मतांनी येत्या एकोणतीस तारखेला आपण धनुष्यबाणाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून त्या ठिकाणी दादांना आपल्याला सर्वांना मतदान करायचे. दादा नक्की निवडून येतील याचं कारण असं की दादांबद्दल ज्या अफवा पसरवलेल्या आहेत या संपूर्ण खोट्या आहेत आणि हे जे प्रश्न आहेत हे सगळे फक्त खेड तालुक्याशी संलग्न आहेत. त्यामुळं हडपसर असेल, भोसरी असेल, हवेली असेल, शिरूर असेल यात आणि जुन्नर असेल, आंबेगाव असेल, या तालुक्यांना या प्रश्नाशी कोणतंही घेणं देणं नाही. कारण बैलगाडा प्रश्न आणि विमानतळाचा प्रश्न हा केवळ खेड तालुक्याशी संलग्न प्रश्न दादांच्या भोवती या सर्व विरोधकांनी तयार केलेला आहे. या बाबतीत आपणा सर्वांना माहिती आहे की ज्यांच्या भागातून विमानतळ गेलं त्या शेतकऱ्यांचं काही म्हणणं नाही, ते शेतकरी या ठिकाणी दादांच्या विरोधातही बोलत नाही आणि जे खरे बैलगाडा मालक आहेत त्यांचं वैयक्तिक जर आपण म्हणणं ऐकलं तर ते म्हणतात की सगळेजण एकत्र आल्यावर आम्हाला त्यांच्यासारखं बोलावं लागतं, पण वैयक्तिकपणे प्रत्येक गाडा मालक हा दादांवर खुश आहे. कारण दादांनी बैलगाडा मालकांसाठी, बैलांसाठी, एका पशुधन जपण्यासाठी बैलगाडा विमा कंपनी स्थापन करून त्या माध्यमातून बैलगाडा मालकांना न्याय देण्याचं काम केलं. अनेक बैलगाडा घाट बांधले, अनेक ठिकाणी स्वतःचे इनाम देऊन त्या ठिकाणी बैलगाडा क्षेत्र हे टिकवण्यासाठी दादांनी काम केलं. मला एकच सांगायचे की जर राष्ट्रवादीने काम केलं असतं तर गेले पाच वर्षापूर्वी, सात वर्षापूर्वी पाईटच्या बैलगाडा घाटातून त्या ठिकाणी राष्ट्रवादीच्या कार्यकर्ते प्रचार करायला गेले असताना त्यांना त्या ठिकाणी बैलगाडा मालकांनी सगळ्यांनी बाजूला काढलं आणि त्यांचा हुर्रे करून त्या ठिकाणी, कारण त्यांची मदत बैलगाडा मालकांना नव्हतीच हे ते विसरून गेलेले आहेत. त्यामुळं बैलगाडा क्षेत्र, बैलगाडांच्या शर्यती दादा निवडून आल्याच्या नंतर नक्कीच प्रयत्न करतील. विमानतळाचा प्रश्न हा सर्वांना माहीत आहे की शासकीय नियमानुसार या ठिकाणच्या जागा या ठिकाणी संयुक्तिक नव्हत्या, त्यामुळे विमानतळ या भागातून दुसरीकडे गेलेलं आहे. अनेक गोष्टीच्या बाबतीत बोलण्यासारखं आहे. खेड तालुक्यामध्ये जो ज्वलंत प्रश्न निर्माण केला होता, गेले पाच वर्षापासून खेड तालुक्यामध्ये भाजपच्या माध्यमातून खेड नगर परिषद असेल, आळंदी नगर परिषद असेल किंवा जिल्हा परिषदचे दोन गट असतील, यामध्ये आमचे सहकारी सहयोगी मित्र आदरणीय अतुल शेठ देशमुख असतील किंवा शरदराव बुट्टे पाटील असतील, या दोघांनी त्यांच्या त्यांच्या भागामध्ये जिल्हा परिषद आणि त्यांच्या पक्षाच्या माध्यमातून आदरणीय पालकमंत्री महोदय गिरीशजी बापट यांच्या माध्यमातून अनेक कामं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं राजगुरुनगर नगर परिषद असेल, आळंदी नगर परिषद असेल, त्यांचे जिल्हा परिषद गट असतील, यांच्या माध्यमातून या ठिकाणी सहकार्य होणार नाही अशी अनेकांची अपेक्षा होती, परंतु या ठिकाणी त्याला छेद देत युती झाल्याच्या नंतर या सर्व मंडळींनी जोमानं कामाला लागलेले आहेत. त्यामुळं आमदार असतील, शरदभाऊ बुट्टे पाटील असतील, अतुलभाऊ देशमुख असतील, शिवसेनेचे आमचे तीनही जिल्हा परिषद सदस्य, त्यामध्ये मी स्वतः असेल, तनुजाताई घनवट असतील, त्याचबरोबर आपल्या रुपालीताई कड असतील, ही सर्व मंडळी या ठिकाणी प्रचारानं जोमानं काम करत आहे. त्याचबरोबर माजी जिल्हा परिषद सदस्य किरण शेठ मांजरे असतील, शिवसेना नेते अशोकराव खंडेबराट असतील, रामदास शेठ धनवटे असतील, रामशेठ गावडे असतील, प्रकाशदादा वाडेकर असतील, त्याचबरोबर अनेक शिवसेनेचे पदाधिकारी, त्यामध्ये प्रत्येक विभागामध्ये विभाग प्रमुख असतील, उपतालुका प्रमुख असतील, सर्व गटप्रमुख असतील, शाखा प्रमुख असतील, ही सगळी मंडळी आता या ठिकाणी प्रत्येकजण कामाला लागलेला आहे. आणि त्याचबरोबर मला या ठिकाणी एकच आवर्जून सांगायचे की ज्या माणसानं गेले पंधरा वर्ष या विभागाचं नेतृत्व केलं त्या माणसाचे अनेक लोकांशी संबंध तयार झाले. अनेक लोकांसाठी वैयक्तिक लाभ मिळवून देण्यासाठी दादांनी स्वतःहून प्रयत्न केलेले आहेत. अनेक लोकांना शेवटी जाणीव राहते, पंधरा वर्ष ज्या झाडाला आपण पाणी घातलं त्याची पालमुळं खोलवर गेलेली असतात आणि एकदम अचानकपणे एखादा अनोळखी माणूस या ठिकाणी आणून उभा करणे आणि दादांच्या विरोधात सर्वांनी एकत्र येऊन या ठिकाणी त्याच्या बाजूनं काम करणे म्हणजे शेवटी लोक उमेदवार पाहत असतात, कोण कोणासाठी काम करतं हे पाहत नाही. त्यामुळं उमेदवारीमध्ये नेता म्हणून दादा नक्कीच सरस आहे. एका अभिनेत्याला मतदान करून लोक या ठिकाणी बोलणार नाही. सुरुवातीचा काळ वेगळा होता, कारण दादांचा फॉर्म भरण्याच्या अगोदर या ठिकाणी अनेकांना वाटत होतं की या ठिकाणी समोरच्या उमेदवाराला जास्त प्र- प्रमाणामध्ये लोक सभेला येतात, परंतु दादांचा फॉर्म भरताना राष्ट्रवादीच्या उमेदवाराच्या चौपट लोक त्या ठिकाणी दादांचा फॉर्म भरण्यासाठी पुण्याला कलेक्टर ऑफिसला आली होती. त्या दिवसापासूनच राष्ट्रवादीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या पायाखालची वाळू सरकायला लागली आणि ती वाळकू वाळू सरकत असताना या ठिकाणी आरोपांना सुरुवात झाली. परंतु दादांच्या सोबत भाजपचे मुख्यमंत्र्यापासून तर केंद्रीय मंत्र्यांपासून मुख्यमंत्री असेल, भाजपचे सर्वच तळागाळातील कार्यकर्ते आणि शिवसेनेच्या आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांपासून तर तळागाळातील शाखा प्रमुख, बूथ प्रमुखापर्यंत सर्वच मंडळी दादांसाठी अत्यंत प्रामाणिकपणे काम करत आहे आणि एका सच्च्या माणसाला निवडून देण्याचं काम या शिरूर लोकसभा मतदारसंघातील जाणकार मतदार, तरुण सहकारी, माता भगिनी नक्कीच करतील, यात शंका नाही. आणि दादांचा विजय तेवीस मेला आपण सर्वांनी या ठिकाणी साजरा करायचा आहे, अशाच पद्धतीच्या या ठिकाणी मी माझे विचार मांडतो आणि दादांना त्यांच्या पुढील कार्यासाठी माझ्या सांडबरवाडी काळूस गटातील सर्व मतदार बंधू भगिनींच्या वतीनं दादांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.